अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी करणार आम्ही ला रयत क्रांती संघटनेच्या वतीने हातकंगले लोकसभा मतदारसंघासाठी तयार केली होते त्यावेळी युती धर्म पाळला आणि आम्ही जागा सोडली त्यानंतर ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार आलं त्यावेळी आम्ही सातत्याने रस्त्यावरचा लढा देत राहिलो त्यामुळे यावेळी महायुतीमध्ये हातकंगले लोकसभा मतदारसंघ जागा आम्हाला रयत क्रांतीला सोडावी अशी आमची मागणी आहे पण आज तसा विचार होताना दिसत नाही हातकंगले मतदारसंघ चळवळीचा प्रस्थापितांना गाडणारा मतदारसंघ आहे आमची लढाई विरुद्ध विस्थापित अशी आहे हातकंगले मधील घेणार आणि दोन दिवसात देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची तयारी दोन हजार क्रांती लागण्याच्या माध्यमातून आम्ही केलेली होती देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक विकासाचं नव कर हातकणंग लोकसभा मतदारसंघामध्ये उभा केलेलो होतो तळागाळातल्या माणसांची आमची नाळ जोडलेली होती आणि म्हणून त्यावेळी हा मतदारसंघ रवि क्रांती संघटनेला सोडा परंतु युती धर्म त्या काळामध्ये आम्ही पाळला आणि प्रमुख म्हणून या ठिकाणी काम केलं आणि परिवर्तनसुद्धा आम्ही केलं यावेळी या हा मतदारसंघ निश्चितपणानं रहितप्रांती संघटनेला दिला गेला पाहिजे ही भूमिका इथल्या तमाम शेतकरी शेतमजूर बाराबुलतेदार आमतेदार यांचे आहे कारण या मतदारसंघामध्ये आम्ही जनतेला बरोबर घेऊन अनेक विकासाची कामं खऱ्या अर्थानं केलेली आहेत आणि हा मतदारसंघ चळवळीचा मतदारसंघ आहे हा मतदारसंघ प्रस्थापितांच्या विरोधातला मतदारसंघ आहे पण दुर्दैवानं विस्थापितांची आम्ही लढाई लढत असताना प्रत्येक वेळी प्रस्थापितच आमच्या मुनगुटीवरती ऊन बसतो आणि म्हणून प्रस्थापिताला यावेळी मुनगुटीवरनं झुलावून द्यायचं ही भूमिका संपूर्ण कार्यकर्त्यांच्या मी कार्यकर्त्यांच्या भावना जाणू शकतो आणि ह्या भावना घेऊन उद्याच्याला मी मुख्यमंत्री असतील आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेणार आहे आणि हा मतदारसंघ आता आवानी बळाला पाहिजे कारण आम्ही काही प्रस्थापितांचं गुलाम नाही किंवा प्रस्थापितांचं भोल वाजवायसाठी आम्ही जन्माला आलो नाही कारण माड्यामध्ये सुद्धा माड्या मतदारसंघातील जनतेनं पाच लाख मतं त्यावेळी आम्हाने दिली होती ती प्रस्थापिताच्या विरोधामध्ये दिलेली होती आणि हा मतदारसंघ तर खऱ्या अर्थानं प्रस्थापितांना गाडणारा मतदारसंघ आहे आणि म्हणून मी विनंती अजूनही मायुतीला करतो की कुठंतरी आमच्या कामाचं मोतमाफ करा आणि हा मतदारसंघ दर एक रात्रांती संघटनेला द्या ही माझी अपेक्षा आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या